हिंदुस्थानचा इतिहास साक्षीदार आहे की इतिहासात बरीच अशी पानं लिहिली गेली ती फितुरीचा व गद्दारीचा इतिहास म्हणून ओळखली गेली. आपल्या स्वकीयांच्या गद्दारीने व फितुरीने इतिहासात अशा काही घटना घडल्या की ज्या कायमस्वरूपी माणसांच्या मनावर कोरल्या गेल्या. मग ते कुरुक्षेत्र असो, पानिपत असो, नाहीतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असो वा तुळापूरची पवित्र भूमी असो, जिथं फितुरी व गद्दारीची साक्ष देणाऱ्या अनेक खुणा आजही तेथे गेल्यावर मनाला वेदना करून जातात. आपल्या हिंदुस्थानच्या भूमीच्या ऐतिहासिक रणसंग्रामात असे कितीतरी वेळा घडले की ज्यांच्या फितुरीने व गद्दारीमुळे इतिहासाला आपली पाने इच्छा नसतानाही रेखाटावी लागली. त्यामुळे बऱ्याचदा हिंदुस्थानच्या इतिहासाला एक वेगळी कलाटणी मिळाली. असंच काहीसं आधुनिक इतिहासात घडलं जे इतिहासाला पुन्हा एकदा कलाटणी देणारं ठरलं. आपण पाहणार आहोत क्रांतिकारी शहीद सरदार भगतसिंगांना फाशीच्या फंद्यापर्यंत पोहोचवायला कोण कारणीभूत ठरलं. शहीद भगतसिंग हे एक क्रांतिकारी युवा होते. ते देशाचे अगदी लाडके सुपुत्र होते. त्यांनी देशाला गुलामगिरीतून वाचवण्यासाठी स्वतः फाशीच्या फंद्याला हसत हसत जवळ केलं. त्यांच्या व क्रांतिकारकांच्या या बलिदानाचा आजही संपूर्ण देश सदैव ऋणी राहील. क्रांतिकारक भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांना एक इंग्रज अधिकाऱ्याच्या हत्येच्या गुन्ह्याखाली फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्यानंतर दुसरे प्रकरण म्हणजे दिल्लीच्या असेंब्लीत बॉम्ब हल्ला प्रकरण. भगतसिंगांना व बटुकेश्वर दत्त या दोघांना कैद झाली. त्यांच्यावर खटला भरण्यात आला. त्यात बटुकेश्वर दत्त यांना आजीवन कारावासाची शिक्षा झाली. त्यानंतर बऱ्याच क्रांतिकारकांना इंग्रज सरकारने ताब्यात घेतले व त्यांच्यावर खटले भरण्यात आले. त्यावेळी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव, बटुकेश्वर दत्त सर्वच क्रांतिकारकांना कोठडीत ठेवण्यात आले होते. त्यांच्यावर केस फाईल झाली. त्यावेळी त्या केसच्या सुनावणी संदर्भात ज्यावेळेस चालू होती तो खटला एकूण 18 जणांच्या विरुद्ध भरला गेला होता. मात्र त्यात 3 सरकारी गवाह म्हणजे सरकारी साक्षीदार झाले. त्यावेळी त्यातील 15 जणांना शिक्षा झाली. त्या साक्षीदारांपैकी त्यातील दोघे जण हे शीख धर्माचे होते व एक बंगाल प्रांतातला होता. तो भगतसिंग याचा जवळचा मित्र होता. त्याच्याजवळ भगतसिंग इंग्रज सरकारच्या गुलामगिरीविषयी सतत दुःख व्यक्त करत होते. भगतसिंग व सहकाऱ्यांना कधी स्वप्नातही वाटलं नसेल की त्यांचेच क्रांतिकारी मित्र त्यांच्याबरोबर राहून अशी गद्दारी करतील. परंतु जरी इंग्रज सरकारच्या निशाण्यावर सगळे क्रांतिकारी असले तरी कोर्टातल्या त्या क्रांतिकारी मित्रांच्या साक्षीने मात्र शिक्षा झालेल्या क्रांतिकारकांच्या मनात थोडी का होईना निराशा झाली होती. गद्दार क्रांतिकारकांच्या या कृत्यामुळे भगतसिंगांच्या फाशीचे पाश आणखीनच घट्ट झाले होते. त्या तिघांमुळेच भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फाशीपर्यंत जावं लागलं. बाकी कैद्यांना आजीवन कारावास भोगावा लागला. त्यावेळी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांच्या विरोधात कोर्टात ज्यांनी साक्ष दिली त्यावेळी त्या गद्दारांना शिक्षा देण्याऐवजी सरकार त्यांच्यावर मेहरबान झालं व त्यांना नुसतं बक्षीसच देऊन सरकार थांबलं नाही, तर त्या तिघांपैकी दोघांना तर एवढे मोठे इनाम वतनं दिली गेली की त्यांचे वंशज आजही ते आयुष्य दिमाखात जगत आहेत. पुढे त्यांना सर या उपाध्यासुद्धा देण्यात आल्या. आज दिल्लीसारख्या मोठ्या शहराच्या ठिकाणी त्यांची करोडो रुपयांच्या प्रॉपर्टीज आहेत. तसेच सरकारी कार्यालयांची ठेकेदारीसुद्धा त्यांना मिळाली आहे. दिल्लीच्या ठिकाणी त्यांच्या नावाने मोठे स्कूल आणि चॅरिटेबल ट्रस्ट, पार्क आहेत, स्वतःच्या नावाने उभारलेले आहेत तेही. तसेच दिल्लीतील शामलीमध्ये त्यांच्या वंशाच्या लोकांजवळ कितीतरी मोठ्या चिनी मिल व मोठे मोठे दारूचे कारखाने आहेत. एवढं मोठं मेहरबान इंग्रज सरकार त्यावेळी त्यांच्यावर झालं, ते क्रांतिकारकांना शहीद करून. त्यांनी देशाशी गद्दारी केली, पण आजही देश त्यांच्या गद्दारीला विसरला नाही. ते आजही संपूर्ण देशाचे गुन्हेगार आहेत. त्यावेळी मात्र क्रांतिकारकांनी किती यातना सोसल्या, मृत्यूनंतरही कितीतरी त्यांना हाल सोसावे लागले. त्यांचा गुन्हा फक्त एवढाच की त्यांच्या डोक्यावर प्रामाणिक देशभक्ती सवार झाली होती. त्याची एवढी मोठी किंमत त्या सर्व क्रांतिकारकांना त्यावेळी मोजावी लागली. पण त्या गद्दारांपैकी एकाला त्याच्या कर्माची शिक्षा भोगावी लागली. ती म्हणजे ज्यावेळी त्याचा मृत्यू झाला, खरं तर तो जिवंत असतानाच गावातील लोक त्याचा तिरस्कार करत होते. तसं मेल्यावर देखील तेथील गावातल्या एकाही दुकानदाराने त्याच्या अंत्यसंस्कारासाठी कसलीही सामुग्री दिली नाही. कारण लोकांच्या मनातून हा राग अजिबात गेला नव्हता की बटुकेश्वर दत्त व भगतसिंग आणि त्यांच्यासोबतच्या क्रांतिकारकांनी या गद्दारामुळे किती हालापेष्टा झेलाव्या लागल्या. क्रांतिकारकाच्या विरोधात साक्ष दिलेल्या गद्दारांना लोक कसे विसरतील? शेवटी त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी दिल्लीतूनच त्यांच्या सामग्री आणण्यात आली आणि नंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. कालांतराने बऱ्याच लोकांनी त्यांच्याविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो दाबला गेला. देश या क्रांतिकारकांच्या ऋणातून कधीही उतरणार नाही. सदैव भारतभूमी अभिमानाने सर्व क्रांतिकारकाच्या शौर्याला व हौतात्म्याला मानाचा मुजरा करत राहील. त्यांच्या स्मरणार्थ गौरवगाथा वाचल्या जातील. तेव्हा ज्यांनी मातृभूमीसाठी आपले बलिदान दिले व गुलामगिरीच्या पाशातून भारतवासियांना मुक्त केले. म्हणूनच इन्कलाब जिंदाबादच्या नाऱ्याने नेहमीच सर्व भारतीयांचा ऊर आजही अभिमानाने भरून आल्याशिवाय राहत नाही. जय हिंद.